कंदलगाव येथे केदारेश्वर यात्रेला उत्साहात प्रारंभ. नंदीध्वज मिरवणुकीसह कुस्ती मैदानाचे आयोजन. कंदलगाव येथील ग्रामदैवत श्री केदारेश्वर यात्रेला मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने प्रारंभ झाला असून गत सोमवार रोजी सायंकाळी पाच वाजता नंदीध्वजासह सर्व देवतांना तेलाभिषेक करण्यात आला आणि रात्री साडेआठ वाजता कन्नड आणि मराठी भजन झाले. मंगळवार रोजी पहाटे सहा वाजता श्री हनुमान जन्मोत्सव व पाळणा कार्यक्रम श्री एकशे आठ गुरु शांतलिंग शिवाचार्य महास्वामीजी कलहिप्परगे यांच्या अमृत हस्ते श्री केदारेश्वर महारुद्राभिषेक व सहस्त्र बिल्वार्चन सोहळा तसेच सकाळी दहा वाजता श्री केदारेश्वर, श्री कलमेश्वर व श्री बीरलिंगेश्वर या पालख्यांच्या भेटीचा सोहळा रंगला. दुपारी बारा वाजता श्री स्वामीजींच्या दिव्य सानिध्यात नंदीध्वज अक्षता सोहळा संपन्न झाला आणि रात्री नऊ वाजता श्री हनुमान मंदिरासमोर दहीहंडीचा काला होणार असून पांडुरंग भजन मंडळ कंदलगाव यांच्या वतीने कलगीतुऱ्याच्या गाण्यांचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती यात्रा समितीच्या वतीने पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी यात्रा समितीचे अध्यक्ष आनंदराव कोले यांच्यासह धनेश कडते, समर्थ कोरे, सोमनाथ जोकारे, सिद्धू स्वामी, केदार नानाजे, सोमनाथ पाटील, अमर भीमदे, रवी सुतार, रमेश परमशेट्टी, रमेश पारशेट्टी, संतोष जडगे, अतुल कोले, विजय कोले, अमर पाटील, चिदानंद कुंभार, प्रवीण दिवटे, राम कुंभार, आमसिद्ध कोळी, सागर नारायण यांच्यासह भाविक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काट्यांचं प्रस्थान विधिवत प्रस्थान व्हावं आणि केदारेश्वराच्या मंदिरासमोर नंदी काट्या लवकरात लवकर आणावं त्याची वेळ दिलेला आहे.
ಕೇದಾರೇಶ್ವರ ಜಾತ್ರೆಗೆ ಕಮಿಟಿಯ ಮೇಲೆ ಒಂದು
तुळराशी वेदोक्त मुक्त भक्त गणानम कलमेश्वरम पवनपुत्र वीर हनुमान जात गुरु शांतलिंगे
ಶರಂ ಓಜನಂ ರಾಂಜನ ಸಾವನ ಸಾವಧಾನ
हर हर समाज मध्ये
ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಅಂದ್ರೆ.
अक्षता सोहळ्याला प्रारंभ होतोय. जय केदार उदार शंकर, जय दुःखहरम, जय केदार उदार शंकर भव भयंकर दुःखहरम, गौरी गणपती स्कंद नंदी, गौरी गणपती स्कंद नंदी, श्री केदार नमाम्यहम, श्री केदार नमाम्यहम. श्री शंकरम भगवान शंकर वास्तव्य असलेलं जागृत देवस्थान ग्रामदैवत श्री केदारेश्वराची भव्य दिव्य अशी या कमिटीच्या मार्गदर्शनानं सर्व गावकऱ्यांच्या सह सर्व कष्टानं साकारलं जाणारं.
अधिपति ब्रह्मा शिव गुरु विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी आवाहयामि स्थापयामि पूजनं नमस्कारं करोमि. हर हर सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कात्यायनी नमस्ते शंकर प्रिय भामिने विवाह भाग्यवार भामिने विवाह भाग्यवार पुत्रावती.
नमस्कार, मी हनुमंत नागप्पा कोरे, कंदलगाव. कंदलगाव केदारेश्वर देवस्थान यात्रा महोत्सव सध्या चालू आहे. श्री केदार देवाची यात्रा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस असे चार दिवस मोठ्या भक्तिभावाने यात्रा साजरी केली जाते. यामध्ये बावीस तारखेला तैलाभिषेक आणि गावातील सर्व देवतांचं तैलाभिषेक केलं, नदीचा तैलाभिषेक केले जाते आणि ते ते संध्याकाळी मराठी भजन हनुमान जागर केले जाते. आणि तेवीस तारखेला पहाटे श्री केदारेश्वर मंदिरात केदारेश्वर मंदिरामध्ये श्री गुरु एकशे आठ शांतलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते रुद्राभिषेक आणि सहस्र बिल्वार्चन करण्यात आले. सकाळी हनुमान मंदिरामध्ये पाळण्याचा कार्यक्रम भक्ती मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. बरोबर. आणि त्यानंतर दहा वाजता श्री केदारेश्वर, कलमेश्वर, बीरलिंगेश्वर या तिन्ही पालख्यांचे भेटीचा कार्यक्रम झाला. यामध्ये बहुसंख्य भक्ती लोक भाविक भक्तीने हजर होते. भाविकांची गर्दी पाहता यात्रे जागा थोडी मोठी आहे, त्यामुळे भरपूर भाविक या यात्रेला उपस्थित राहतात. पंचक्रोशीतील आजूबाजूच्या गावातील लोक हजर राहतात. आणि बरोबर बारा पस्तीस वाजता श्री केदारेश्वर मंदिरासमोर अक्षताचा सोहळा संपन्न झाला. नंतर श्री महामुनी यांच्याकडून प्रसाद वाटप करण्यात आला. देवस्थानतर्फे प्रसाद वाटप करण्यात आला. सर्व भाविक या ठिकाणी अति उत्साहाने एकदम आनंदाचं वातावरण या गावामध्ये या तीन चार दिवसामध्ये साजरा करण्यात येतो. आणि चार वाजता हनुमान मंदिराचा दहीहंडी काला कार्यक्रम होणार आहे आणि संध्याकाळी कलगीतुऱ्याचे गाणे होणार आहेत. संपूर्ण गावातील लोक यामध्ये भरपूर उत्साहाने सहभागी होतात. या आणि उद्या सकाळी ड-, डपावरचे गाणे होतील आणि सायंकाळी बरोबर पाच वाजता कुस्तीचं मैदान, जंगी कुस्तीचं मैदान भरवण्यात येते. त्यामध्ये सर्व कुस्त्या नेमलेल्या होतील. कुस्त्याचा आजूबाजूचे पंचक्रोशील कर्नाटक महाराष्ट्राचे पैलवान येतात आणि त्यांना मोठ्या आनंदानं कुस्ती खेळून जातात आणि कुस्तीनंतर महाप्रसाद वाटप केलं जात आहे. त्यानंतर सायंकाळी नंदी ध्वजाचं संपूर्ण आणि पालख्यांचं संपूर्ण गावामध्ये नगर प्रदक्षिणा मिरवणूक मिळते. सहवाद्य शोभेचे दारुका उडवून आनंदाने यात्रा साजरी केली जाते. त्यानंतर संध्याकाळी कन्नड नाटक गुरु महात्मे महालिंगराया हे कन्नड नाटक सादर होणार आहे. या निमित्त सर्व गावकऱ्यांनी बहुसंख्य हजर याचा लाभ घ्यावा आणि या यात्रा महोत्सवामध्ये संपूर्ण गाव एक आनंदमय उत्साहाने आनंदानं गाव भरून आल्यासारखं होतंय. या यात्रा कमिटी यात्रा कमिटी सहकार फार इकडे कष्ट घेऊन करतात आणि आणि या यात्रेला कमीत कमी दहा हजार भाविक उपस्थित असतात. हे चार दिवस चालणारा उपक्रम हे चाललेलं आहे आणि पंचवीस तारखेला नंदीध्वजाचं कपडकळी म्हणजे वस्त्र विसर्जन हे कार्यक्रम पार पडले जाते आणि पालख्या ज्या त्या देवळाला पोच केल्या जाते. अशा प्रकारे यात्रा कार्यक्रम कंदलगावमध्ये या चालू वर्षी एक्कावन्न वर्ष हे यात्रेचं आहे. या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मी कंदलगावच्या ग्रामस्थ आणि पंच कमिटीवरती त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि हार्दिक आभार मानतो. आणि विशेषतः या कार्यामध्ये मंद्रुपचे पोलीस स्टेशन आणि मंद्रुपचे तहसीलदार ऑफिस यांचं आम्हाला अनमोल सहकार्य लाभतंय. बंदोबस्त वगैरे फार व्यवस्थित पार पडले जाते. विशेषतः म्हणजे या शेजारचे पत्रकार लोक देखील या गावामध्ये येऊन क्षणचित्रे घेऊन प्रसंगावर सगळीकडे त्यांनी प्रसार माध्यमांनी सहकार्य करतात. आणि विशेषतः मनगोळीचे घंटे हे देखील आमच्या गावाच्या कोणत्याही कार्यक्रमाला वारंवार हजर राहतात आणि त्यांनी प्रसार माध्यमामध्ये चांगलं काम आमच्या गावाचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करतात. त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानावं तेवढं थोडं आहे थोडं आहे. केदारजी त्यांना अशी सुबुद्धी देवो आणि आमच्या गावची यात्रा महोत्सव मोठं हो अशी मी केदारचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.